Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र मुंबई आयोजित पत्रकारांच्या मुलामुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्थापन झालेल्या प्रतिबिंब प्रतिष्ठान लोकार्पण सोहळा आणि पत्रकारिता व विविध क्षेत्रातील मान्यवरांचा महाराष्ट्र महागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस. उद्घाटक नामदार चंद्रकांत दादा पाटील, कार्यक्रम अध्यक्ष आदरणीय अण्णा बनसोडे, शुभ हस्ते नामदार जयकुमार गोरे आणि सन्माननीय डॉक्टर ओमप्रकाश शेटे. निमंत्रक आदरणीय श्रीयुत राजा माने, संस्थापक अध्यक्ष, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र आणि प्रतिबिंब प्रतिष्ठान मुंबई. रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा वाजता, स्थळ जे डब्ल्यू मॅरियट, सेनापती बापट रोड, पुणे. प्रवेश निमंत्रितांसाठी.
येत्या पंचवीस मेला पुण्यात डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा राज्यस्तरीय मेळावा, महाराष्ट्र महागौरव पुरस्कारांचं वितरण व प्रतिबिंब प्रतिष्ठानचं उद्घाटन. राज्य कार्यकारिणी पुण्यातील बैठकीत निर्णय. राजा माने. तोंडावर असलेल्या पावसाळ्याच्या व देशातील सद्यस्थितीच्या पार्श्वभूमीवर कोकणातील सावंतवाडी इथं होणारे तिसरे महाअधिवेशन स्थगित केल्यानंतर राज्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा महामेळावा येत्या पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी रविवारी आयोजित करण्याचा आज इथं झालेल्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी राजा माने हे होते. राज्य सचिव महेश कुगावकर, सह सचिव केतन महामुनी, राज्य संघटक श्यामल खैरनार, राज्य कार्यकारिणी सदस्य दीपक नलावडे, अमोल पाटील हे उपस्थित होते. सतीश सावंत, विकास भोसले, इक्बाल शेख, तेजस राऊत, मुरलीधर चव्हाण तसेच पुणे जिल्हा अध्यक्ष गणेश हुंबे, अजिंक्य स्वामी, संजय भैरे, प्रशांत कटारे, राजाराम मस्के आदी या बैठकीत ऑनलाईन सहभागी झाले. महामेळाव्यात महाराष्ट्र महागौरव पुरस्काराचं वितरण तसेच पत्रकारांच्या मुलामुलींच्या कल्याणासाठी स्थापन करण्यात आलेल्या प्रतिबिंब प्रतिष्ठानचं उद्घाटन करण्याचा निर्णय झाला. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.